Nagpanchami खास केली जाणारी Puranache Dind कसे करायचे याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. काही भागांमध्ये याला पुरणाचे कानवले देखील म्हणतात. खास हळदीच्या पानांमध्ये केलेली व नागपंचमीच्या दिवशी कापणं, चिरणं आणि भाजणं नसतं, ह्यामुळे या पदार्थाला विशेष असं महत्त्व आहे. Puranache Dind करण्यासाठी इथे मी पाऊण वाटी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ आपल्याला ही व्यवस्थित दोन ते तीन वेळेस पाण्याने धुवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही चणा डाळ ही दोन तास भिजवून घ्या किंवा तिला रात्रभर देखील तुम्ही पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकता. इथे मी तुम्हाला इन्स्टंट पुरणाचं दिंड करायची रेसिपी सांगणार आहे. चणा डाळ धुवून झाल्यानंतर आता यामध्ये मी तीन कप पाणी टाकून घेणार आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हळद व चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे व याला व्यवस्थित मिक्स करून कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या ह्या काढून घेणार आहे. कुकरमध्ये डाळ शिजेपर्यंत कणिक आपण मळून घेऊयात. एका मोठ्या बाउलमध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हे चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ, एक चमचा तेल व अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे व ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. इथे मी चांगला कलर येण्यासाठी हळदीचा वापर केला आहे. जर तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही हळद टाकली नाही तरी चालेल, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यामध्ये हळूहळू पाणी टाकून आपल्याला घट्टसर असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. पीठ हे मळून झालेलं आहे. थोडंसं आता तेलाचा हात लावून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी पीठ हे सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी कुकरच्या पाच शिट्ट्या घेतलेल्या आहेत. प्रेशर पूर्णपणे निघाल्यानंतर आपण झाकण उघडून बघूया. डाळ ही व्यवस्थित शिजलेली आहे व यामध्ये पाणी देखील जास्त शिल्लक नाही राहिलेलं आहे. जर तुम्ही डाळ शि-, शिजवताना जास्त पाणी टाकलं तर जे राहिलेलं पाणी आहे ते तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. आता इथे मी एका चमच्याच्या साहाय्याने हे थोडंसं स्मॅश करून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी पाऊण वाटी गूळ टाकून घेणार आहे.
गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये गुळाचं प्रमाण वाढवू देखील शकता. आता यामध्ये मी वेलची व जायफळाची पूड, आता पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व आपल्याला हे व्यवस्थित गूळ पूर्णपणे आटेपर्यंत गॅसवरती मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. डाळीमध्ये गूळ टाकल्यानंतर मिश्रण हे थोडंसं सैलसर असं होतं. आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे व याला सतत थोडंसं ढवळत राहायचं आहे, नाहीतर पुरण हे खाली भांड्याच्या तळाला लागू शकते. अशा प्रकारे आपल्याला पुरण हे घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पुरण हे व्यवस्थित शिजलं आहे की नाही बघण्यासाठी एखादा चमचा किंवा डाव आपल्याला ह्या पुरणामध्ये उभा करून ठेवायचा आहे. जर तो उभा राहिला तर पुरण आपलं हे व्यवस्थित शिजलं गेलं आहे असे समजावे. आता यामध्ये वेलची, जायफळाची पूड आणि थोडीशी सुंठ पावडर टाकून आपल्याला हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काही जण हे पुरणपात्रातून किंवा चाळणीतून बारीक असं वाटून घेतात, पण Puranache Dind करताना थोडीशी डाळ राहिलेली ही चवीला चांगली लागते. पण जर तुम्हाला मऊ कन्सिस्टन्सी आवडत असेल तर पुरण हे थंड झाल्यानंतर तुम्ही हे मिक्सरवरती देखील बारीक वाटून घेऊ शकता. आता इथे एका वेगळ्या भांड्यामध्ये मी पुरण हे काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं एक दोन चमचा साजूक तूप देखील टाकून घेतलेलं आहे. Puranache Dind करण्यासाठी आपल्याला पुरण हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पुरण थंड झालेलं आहे. आता आपण Puranache Dind करायला ॲक्च्युअल प्रोसेस सुरू करूया. आपलं पीठ हे व्यवस्थित सेट झालेलं आहे. थोडंसं आपण त्याला अर्धा एक मिनिट मळून घेऊया. मळताना तुम्ही थोडासा तेलाचा हात वापरू शकता. पीठ मळून घेतल्यानंतर आता आपल्याला छोटे छोटे आकाराचे पिठाचे उंडे हे तयार करून घ्यायचे आहे व पुरीच्या आकाराचे आपल्याला हे सर्व लाटून घ्यायचं आहे. या आकारा इतकेच आता सर्व उंडे मी तयार करून घेणार आहे. आता आपल्याला पोळपाटावरती पातळ असं हे लाटून घ्यायचं आहे. लाटताना तुम्ही तेलाचा किंवा थोडेसे कोरडं पीठ देखील वापरू शकता. जास्त जाड आपल्याला पीठ हे लाटून नाही घ्यायचं आहे, नाहीतर खाताना यामध्ये पीठ जास्त लागते. पातळ लाटून झाल्यानंतर आता यावरती मी दोन चमचे पुरण हे टाकून घेणार आहे. चौकोनी आकाराची दिंड आपल्याला करायचं आहे, तर पुरणाचा आकार देखील शक्य असल्यास चौकोनी असा करायचा आहे.
आता पुरण आपल्याला मध्यभागी ठेवून अशा प्रकारे आपल्याला हे सर्व फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व बाजू आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आता मी सर्व Puranache Dind हे तयार करून घेणार आहे. Puranache Dind तयार करून झाल्यानंतर आता सर्वात शेवटची प्रोसेस म्हणजे आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. Puranache Dind वाफवण्यासाठी बरेच जण हळदीच्या पानांवरती हे वाफवतात. जर तुमच्याकडे हळदीचं किंवा केळीचं पान नसेल तर साध्या चाळणीवरती थोडासा तेलाचा हात लावून त्यावरती तुम्ही हे दिंड वाफवून घेऊ शकता. आता एका चाळणीमध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली हळदीचे पानं ठेवून दिलेली आहे व त्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजेच Puranache Dind हे पानाला चिटकणार नाही. आता ह्यावरती आपल्याला दिंड हे ठेवून द्यायचे आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी तापत ठेवलेलं आहे व त्यावरती ही चाळण ठेवून देणार आहे व कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवून आपल्याला हे व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं हे Puranache Dind मी व्यवस्थित वाफवून घेतलेलं आहे व आपले Puranache Dind Nagpanchami निमित्त खास केला जाणारा नैवेद्य हा तयार आहे. कुठलेही वाटण न वाटता ना डाळ भिजवता अगदी फटाफट आणि झटपट तयार होणारी पारंपरिक Puranache Dind कसे करायचे याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच पारंपरिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.